आपण पाहत आहात दैनंदिन जीवनातील ताज्या घडामोडी News Junction सोबत. बातमी आपल्या लोकहिताची. रायगडचा समुद्र अजूनही संतापलेला, मच्छीमारांचे दिवस काळोखे. कोकणातील रायगड जिल्ह्यात समुद्र पुन्हा एकदा रौद्रावतार धारण करत आहे. साधारणपणे मासेमारीचा हंगाम मे महिन्यापासून सुरू होतो, पण सलग पाच महिन्यांपासून सुरू असलेल्या वादळाच्या मालिकेमुळे मच्छीमारांचे उपजीविकेचे चक्र पूर्णपणे ठप्प झाले आहे. निसर्ग, गुलाब आणि शक्ती या एकापाठोपाठ एक धडकलेल्या वादळांनी भरडखोल, श्रीवर्धन, बागमांडला, मेंदडी, दिघी, जीवनाबंदर, मूळगाव, वाशी, दिवेआगर, शेखाडी आणि कुडगाव येथील मच्छीमार अक्षरशः उद्ध्वस्त झाले आहेत. अस्थिर हवामान, उंच लाटा आणि प्रचंड वेगाचे वारे यामुळे समुद्रात उतरणे म्हणजेच मृत्यूला निमंत्रण. परिणामतः शेकडो बोटी किनाऱ्यावरच नांगरलेल्या आहेत. बोट दुरुस्तीचा वाढलेला खर्च, डिझेलचे दर, बर्फाचे भाव आणि रोजंदारीवर जगणाऱ्यांचे आर्थिक गणित पूर्णपणे बिघडले आहे. एका वृद्ध मच्छीमाराचे अंतःकरण पिळवटून टाकणारे हे शब्द, समुद्रात गेलो तर प्राण जातो, नाही गेलो तर लेकरं उपाशी मरतात. ही वेदना केवळ एका घराची नसून संपूर्ण कोकणाच्या हजारो कुटुंबांची आहे. मासेमारी ठप्प असल्याने बर्फ कारखाने बंद, वाहतूक थांबलेली, महिला मच्छी विक्रेत्यांचे हात रिकामे, बाजार ओस पडलेले आणि संपूर्ण पुरवठा साखळी दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर आहे. एका मच्छीमाराचे जाळे थांबले की शंभर घरांवर परिणाम होतो, हे आजचे कटू वास्तव आहे. या पार्श्वभूमीवर मच्छीमार बांधवांनी तातडीच्या काही मागण्या पुढे केल्या आहेत. डिझेल सवलत तात्काळ लागू करणे, बोट जाळी दुरुस्ती अनुदान वाढवणे, कर्जमाफी, आपत्ती निवारण निधीतून थेट आर्थिक मदत आणि बंद हंगामातील जीवनावश्यक भत्ता पुनश्च सुरू करणे. कोकणच्या मत्स्य व्यवसायासाठी विशेष आपत्ती पॅकेज जाहीर करणे आज अपरिहार्य बनले आहे. अशाच राज्य आणि देशातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या News Junction चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.